नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या शेअरिंग is caring या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला मी प्रॉमिस केल्याप्रमाणे गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी जिथे पॉंडिचेरीला तिथे राहिली होती, तुम्ही माझ्या मागे बघू शकता Bansuri Beach Resort म्हणून आहे. इथे आम्ही स्टे केला होता आणि पॉंडिचेरीमध्ये खूप सुंदर असं बीच रिसॉर्ट आहे. गुगलवर सुद्धा तुम्ही सर्च करू शकता, गुगलवर तुम्हाला ह्याचा रिव्ह्यू मिळेल. चला आपण आतमध्ये जाऊन बघूया. हॉटेल इतकं छान आहे, नवीनच बांधलेलं हॉटेल होतं. आणि हे बघा, हे राईट साईडला आपल्याकडे एक रिसेप्शन आहे त्यांचं, इथे रिसेप्शन आहे. आणि पुढे गेल्यानंतर तिथेच शेजारी स्विमिंग पूल आहे. इतकं सुंदर अप्रतिम निळं स्वच्छ क्लीन पाणी आहे की इथे बघितल्या बघितल्या वाटतंय की नाही तुम्हाला सुद्धा स्विमिंगला जावं म्हणून. इथे तुम्ही स्विमिंग करू शकता. एकदम क्लीन आहे. छोट्या जागेत खूप सुंदर असं रिसॉर्ट बांधलं आहे यांनी. आणि हा पार्किंग एरिया आहे, बाहेरसुद्धा पार्किंग एरिया आहे भरपूर. हा बघा, हा समोर जो जेवढा दिसतो तेवढा सगळा पार्किंग एरियाच आहे. काम चालू आहे त्यांचं आत्ता. पण मी हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, हा मी तुम्हाला रिकमेंड करते की हे हॉटेल, हे रिसॉर्ट खूप छान आहे. तुम्ही एकदा इथे स्टे करा आलात पॉंडिचेरीला तर. इथे बॅक साईडला सुद्धा एक्झिट गेट आहे. ह्या एक गेटमधून समोरच तुम्हाला समुद्र दिसेल बघा. आपण बाहेर जाऊन बघूया, नंतर मी तुम्हाला दाखवीनच, पण हा समोर समुद्र आहे. पॅराडाईज बीच म्हणतात ह्याला. पॅराडाईज बीचच्या शेजारीच आपलं रिसॉर्ट आहे. आणि इथलं फूडसुद्धा इतकं छान आहे ना, खूप मस्त वाटलं मला या रिसॉर्टमध्ये येऊन. आता मी तुम्हाला आतून एक राऊंड मारून आणते. इथे बघा, खाली असे रूम्स काढलेले आहेत त्यांनी. आणि क्रिसमस हॉलिडे होता त्याच्यामुळे गर्दी होतीच तिथे. आम्ही अगदी 2 nights 3 days तिथे राहिलो होतो. हा सगळा आउटडोअर गेम्ससाठी त्यांचा एरिया ठेवला आहे. थोडं थोडं काम अजून बाकी आहे. आमच्या रूममध्ये खूप पसारा होता, आम्ही तेव्हाच गेलो होतो त्याच्यामुळे, म्हणून मी तुम्हाला आमचा रूम आहे ना तो आतून दाखवत नाही आहे. हा डायनिंग एरिया आहे त्यांचा. डायनिंग एरियामध्ये त्यांचं बुफे, इथे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण हे ऑर्डरप्रमाणे तिथे बनवून मिळतं. व्हेज नॉनव्हेज इथे बसून तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. आणि इथे मुलं खेळतील, स्विमिंग करतील, तुम्ही मस्त डिनर लंच इथे करू शकता. प्रोव्हाइड होतं यांच्याकडनं आणि खूप छान आहे तुझा जेवणाची टेस्टसुद्धा. हे इथलं किचन आहे, हे शेफ आहे तिथले मेन.
हे त्यांचं नॉनव्हेज व्हेज स्पेशालिटीज ज्या होत्या त्यावेळेस त्यांनी आम्हाला दिलं, फिश बनवून दिलं. आणि ह्या रूम्स आहेत आतून, ह्या रूम इतक्या सुंदर क्लीन आहेत. या 2-3 ज्या रूम रिकाम्या होत्या त्यांचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते, पण आमची रूम खूप छान मोठी होती. हा बघा, हा सगळा व्हिडिओ जो आहे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच माझं प्रॉमिस मी पाळलं आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही कुठे राहिलो होतो त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर हा व्हिडिओ मी त्यासाठी खास बनवला आहे आणि तुमच्यासाठी आणला आहे. ह्या रिसॉर्टमध्ये तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर ह्याचा नंबर डिस्प्ले होतो आहे, त्याच्यावरती कॉल करा. Bansuri Beach Resort म्हणून तुम्ही गुगलवर जरी सर्च केलं पॉंडिचेरीमधलं तरी अप्रतिम तिथेही तुम्हाला रिव्ह्यू दिसतीलच आणि त्याचं रेटिंगही तुम्हाला गुगलवरती कळेल. तुम्ही बघून म्हणजे इथे जी गर्दी आहे ती गर्दी बघूनच तुम्हाला समजत असेल की इथल्या रिसॉर्टमधलं जेवण आणि राहणं एकंदरीत बाकीचे सर्व्हिससुद्धा खूप छान आहे. व्हेज नॉनव्हेज सगळं जेवण खूप छान मिळतं, हवं तेव्हा अवेलेबल होतं, कॉफी चहा सगळं. आणि खूप गर्दी होती त्यावेळेस. इतके व्हरायटीज आहेत तिथे जेवणाचे ना, तिथलं जेवण वेगळंच आहे. पण एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा इथे. आणि चेन्नईतली लोकं मोस्टली इथे येतात. हे बघा, हा रात्रीचा एकदम रोमॅन्टिक पीसफुल असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणलेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्स करून कळवायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ते फ्री आहे बरं का. हां.